आज आपण बनवत आहे बिलकुल चिकट न होणारी sabudana khichdi. आमच्याकडे उपवास असो किंवा नसो, sabudana khichdi ही नेहमी बनवली जाते. मुलांना डब्यामध्ये सुद्धा sabudana khichdi दिली तर ते आवडीने खातात. आज मी मुलांच्या डब्यासाठी sabudana khichdi बनवत आहे. रात्रीच मी साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा बघा अशा प्रकारे छान नरम झालेला आहे. साबुदाणा भिजत घालायच्या पहिले तो दोन तीन वेळा पाण्याने धुवून टाकायचा, म्हणजे साबुदाण्यामधला जो स्टार्च आहे तो निघून जातो आणि आपला साबुदाणा एकदम मोकळा होतो. आपण या भिजलेल्या साबुदाण्यावरच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये एक छोटा चम्मच साखर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. साबुदाणा खिचडीसाठी मी एक छोटं टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक कच्चा बटाटा चिरून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी उकळलेला बटाटा सुद्धा टाकू शकता. या ठिकाणी बघा कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता आपण यात टाकत आहे थोडंसं जिरं. जिरं बघा तडतडून झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची आपण थोडी परतून घेऊ. हिरवी मिरची बघा थोडी परतून झालेली आहे. आता आपण यात बटाटा टाकूया. बटाटा सुद्धा चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. या ठिकाणी बघा बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण यात टाकत आहे एक छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहे, त्याच्यानुसारच यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट फक्त तेलामध्ये मिक्स करायचं, जास्त परतायचं नाही आणि लगेचच आपण यात टमाटर टाकत आहे. जर तुम्ही साबुदाणा खिचडीमध्ये टमाटर नसेल खात तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस किंवा दही सुद्धा टाकू शकता. टमाटर छान नरम झालेला आहे. आता आपण यात टाकत आहे साबुदाणा. सर्व साबुदाणा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा जाळ मी मिडियमच ठेवलेला आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटाची वाफ काढायची. आता आपण चेक करूया. sabudana khichdi आपली तयार झाली आहे. एकदा आपण याला चांगलं पुन्हा मिक्स करून घेऊ. बघा अशा प्रकारे sabudana khichdi छान मोकळी झालेली आहे. sabudana khichdi बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे साबुदाणा भिजत घालताना दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून टाकायचा, म्हणजे त्यामधला जो स्टार्च आहे तो निघून जातो आणि आपला साबुदाणा मस्तपैकी मोकळा बनतो. आणि दुसरी टीप म्हणजे साबुदाणा भिजत घालताना खूप जास्त पाणी घालायचं नाही. साबुदाणा आपला भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी टाकल्यामुळे सुद्धा आपला साबुदाणा चिकट होतो. अशा प्रकारे जर आपण sabudana khichdi बनवली तर ती बिलकुल चिकट होत नाही, एकदम मस्तपैकी मोकळी बनते. गरमागरम मस्तपैकी sabudana khichdi आपली तयार आहे. अशा प्रकारे sabudana khichdi तुम्ही नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.